नमस्कार मित्रांनो, MJ Classes या नवीन यूट्यूब चॅनलवर आपला स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलद्वारे मी तुम्हाला सरकारी नोकरीबद्दल पूर्णपणे माहिती देणार आहे. वेळोवेळी जे नोटिफिकेशन येतात, खास करून विशेषतः आपण पोलीस भरतीबद्दल, आर्मी भरती, SSC स्टाफ सिलेकशन आणि इतर स्पर्धा परीक्षा, त्याच्यामध्ये पण रेल्वे NTPC आहे, रेल्वे MTS आहे, रेल्वे डी ग्रुप आहे, त्याच्या व्यतिरिक्त पॅरामिलिटरीमधील जे जे डिपार्टमेंट आहेत, ITBP, SSB, त्या स्पर्धा परीक्षेला करण्यासाठी काही विद्यार्थ्यांना माहीतच नाही आहे की भाई काय एज्युकेशन पाहिजे, मुलांनी काय केलं पाहिजे, दहावीनंतर काय केलं पाहिजे, बारावीनंतर काय केलं पाहिजे. या विषयाचा जो नॉलेज आहे तो मी पूर्णपणे तुम्हाला देणार आहे. कारण काय, या मागच्या 15 वर्षामध्ये मी जे जे केलेलं आहे किंवा जे माझा अनुभव आहे ते मी तुम्हाला शेअर करणार आहे. खास करून जे विद्यार्थी ग्रामीण भागातून आलेले आहेत, खेडेगावातील विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना याच्याबद्दल काहीच माहीत नाही. काही अकॅडमीमध्ये दिशाभूल केली जाते. अकॅडमीमध्ये लोकांची आता सध्या तर लूटमार चालू आहे. कारण का, एक नवीन मुलगा येतो 10वी पास करून, त्याला काहीच माहीत नसतं आणि त्या अकॅडमीतील शिक्षकाला पण काही माहीत नसतं, पण तो विद्यार्थ्यांना काय पण प्रलोभने देतो, तुला असं करू, तुला भरती करून देतो, हे करून देतो. पण तसलं काही न करता मी गोरगरीब विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी स्वतः करतात त्यांच्यासाठी हा चॅनल ओपन केलेला आहे. म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. वेळोवेळी मी तुम्हाला शक्यतो रोज एक व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि घरी बसल्या तुमच्या रूममधून तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आणि जनरल नॉलेज या पूर्ण विषयाची एकही रुपये न घेता पूर्ण तयारी करून देणार आहे. कारण का, मी ज्या परिस्थितीतून आलो त्या परिस्थितीमधून मला जे जे प्रॉब्लेम्स समोर आले, मी कुठं कुठं काम केलं आणि माझी जी दिनचर्या आहे किंवा माझा जो प्रवास आहे तो कसं राहिला, हे मी तुम्हाला या चॅनलद्वारे सांगून तुम्हाला मी प्रेरित करणार आहे की अशा प्रतिकूल परिस्थितीमधून पण एक माणूस इन्कम टॅक्स डिपार्टमेंटपर्यंत जाऊ शकतो. कारण का, मी साधा एक शेतकऱ्याचा पण मुलगा नाही, मी मजुराचा मुलगा आहे आणि आईवडील माझे एकदम अनाडी आहेत, त्यांना काय जमत नाही, काय येत नाही, काय वाचता येत नाही, बोलता येत नाही मराठीसुद्धा. अशा प्रतिकूल परिस्थितीतून मी आर्मी जॉईन केलो. आर्मीमध्ये सर्व्हिस पूर्ण करून एक्झाम देऊन मी 19 ठिकाणी सिलेक्शन झालो आणि आता सध्या मी इन्कम टॅक्स डिपार्टमेंट सोलापूरला कार्यरत आहे. त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी हा चॅनल सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी तुमच्या मित्रांना पण सांगा की यार असं आहे की तुम्हाला हा व्हिडिओ फ्रीमध्ये मिळणार आहे आणि कुठलंही तुमचा डाऊट राहू द्या, पोलीस भरती, आर्मी, रेल्वे, SSC GD, बँकिंग, हे सगळे तुम्ही मला डाऊट्स पाठवू शकता किंवा डायरेक्ट फोन करू शकता. माझा फोन नंबर आहे 88060605 आणि 09. या फोनवर तुम्ही कॉल करू शकता किंवा कॉल नाही अटेंड झाल्यास तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.